संपूर्ण भारतामध्ये All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आज 12 मार्च रोजी करण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याची माहिती आंदोलकांकडून देण्यात आली. तसेच या मागण्या मान्य न झाल्यास संपूर्ण भारतभरातून बँक ऑफ महाराष्ट्र कर्मचारी देशव्यापी लाक्षणिक संप पुकारणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनतर्फे आज या ठिकाणी धरणे आंदोलन आहे. त्याच्या प्रमुख मागण्या आहेत की पुरेशी नोकर भरती सर्व स्तरामध्ये झाली पाहिजे, SPLच्या रिक्त पदे ही पूर्ण प्रमाणात भरली गेली पाहिजे, जे टेम्पररी PTS बँकेमध्ये काम करतात त्यांना कायम केले पाहिजे आणि राईट टू रिप्रेझेंटेशन आणि ड्युजुरी कराराचं पालन केलं पाहिजे. या प्रमुख मागण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे सर्व कर्मचारी आज भारतभरातल्या सर्व प्रमुख ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाच्या सांगता जी 5 वाजता होईल त्यावेळी आम्ही सर्व कर्मचारी या ठिकाणी झोनल क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन तिथले झोनल मॅनेजर यांना आमच्या प्रमुख मागण्यांचे निवेदन आम्ही देणार आहोत.